जिल्हा अंतर्गत बदल्या दोन हजार पंचवीस आज चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस आजची बदली अपडेट प्रक्रिया काय असणार आहे या ठिकाणी मी तुम्हाला सांगत आहे. आज कोणत्याही परिस्थितीत शंभर टक्के संवर्ग तीन वाल्यांना शाळा कोणत्या मिळाल्या याच्या याद्या आज प्रसिद्ध होतील व आजच जर रिक्त पदांच्या याद्या अपडेट केल्या तर उद्यापासून म्हणजे पाच ऑगस्ट ते आठ ऑगस्ट म्हणजे पाच, सहा, सात, आठ हे चार दिवस संवर्ग चार साठी शाळा पसंतीक्रम प्राधान्यक्रम भरण्यासाठी पोर्टल उपलब्ध होईल. आणि जर आज जर रिक्त पदांच्या याद्या अपडेट केल्या नाही आणि उद्या जर रिक्त पदाच्या याद्या अपडेट झाल्या किंवा रिक्त पदांच्या याद्या जाहीर झाल्या तर परवापासून म्हणजे सहा तारखेपासून सहा, सात, आठ, नऊ हे चार दिवस संवर्ग चार साठी पोर्टल संवर्ग चार साठी शाळा पसंतीक्रम प्राधान्यक्रम भरण्यासाठी पोर्टल उपलब्ध होईल. आता या ठिकाणी आपण विशेष म्हणजे बदली पात्र राऊंड मधील एक युनिटचं स्पष्टीकरण पाहणार आहोत. म्हणजे संवर्ग चार मध्ये जे आपले शिक्षक बांधव एक युनिटसाठी अर्ज करणार आहेत त्यांच्यासाठी या ठिकाणी स्पष्टीकरण मी तुम्हाला देत आहे. दोघे पती पत्नी जिल्हा परिषद शिक्षक असल्यास एक युनिट म्हणून अर्ज करणे म्हणजेच दोघांपैकी सेवा ज्येष्ठ बदली पात्र शिक्षक किंवा बदली पात्र शिक्षकाने पोर्टलवर एक युनिट म्हणून होकार देऊन आपल्या जोडीदाराचा शालार्थ I D किंवा मोबाईल क्रमांक सबमिट करून पसंतीक्रम भरणे होय. बदली पात्र शिक्षक एक युनिटचा लाभ घेण्याकरता जोडीदार बदली पात्र शिक्षक असेल, बदली पात्र शिक्षक नसेल किंवा जोडीदार अवघड क्षेत्रात कार्यरत असेल तरी सुद्धा एक युनिटचा लाभ घेऊ शकता. बघा, बदली पात्र शिक्षक जर एक युनिटचा लाभ घेण्याकरता जोडीदार बदली पात्र असेल म्हणजे संवर्ग चार मध्ये येत असेल, बदली पात्र त्याचा जोडीदार बदली पात्रही नसेल किंवा जोडीदार अवघड क्षेत्रात कार्यरत असेल तरी सुद्धा त्याचा एक युनिटचा लाभ त्याला शंभर टक्के मिळत असतो. वरील एक युनिटचा संधीचा लाभ घेण्याकरता दोघेही जिल्हा दोघेही शिक्षक जिल्हा परिषद शिक्षक असणे आवश्यक आहे. बघा, जर आपल्याला एक युनिटचा लाभ घ्यायचा असेल तर दोघेही जिल्हा परिषद शिक्षक असणे आवश्यक आहे. पती पत्नीच्या कार्यरत शाळामधील अंतर तीस किलोमीटरच्या आत असणे देखील अनिवार्य आहे आणि दोघांमधील अंतर देखील तीस किलोमीटरच्या आत असणे आवश्यक आहे. एक युनिट संधीचा लाभ घेण्याकरता बदली पात्र शिक्षकाबरोबर जोडीदाराला संबंधित शाळेवर तीन वर्ष सेवेची अट नाही. बघा, जर संवर्ग चार मधून एक युनिटचा लाभ घेत असलेला जर एक शिक्षक बांधव जर बदली पात्र असेल, त्याचा जोडीदार बदली पात्र नसेल आणि त्याचा त्याला त्या शाळेवर तीन वर्षे झाली नसेल तर त्याला त्या तीन वर्ष सेवेची अट नाही. दोघे शिक्षक जिल्हा परिषद शिक्षक असतील व त्यांना एक युनिटचा लाभ घ्यायचा असेल तर दोघेही शिक्षक बदली पात्र असल्यास, बघा दोघे जर दोघे जण बदली पात्र असल्यास म्हणजे संवर्ग चारच्या यादीमध्ये नाव असल्यास दोघांपैकी जो शिक्षक सेवा ज्येष्ठ असेल त्या शिक्षकाला एक युनिट करता अर्ज भरावा लागेल.
दोघांपैकी एक बदली पात्र शिक्षक असेल व त्याचा जोडीदार बदली पात्र शिक्षक नसेल, अशा वेळी बदली पात्र शिक्षकाला एक युनिट म्हणून अर्ज करावा लागेल. यामध्ये आपल्या जोडीदाराची सेवा ज्येष्ठता अर्ज करण्या अर्ज करण्याकरता विचारात घेतली जाणार नाही. पुढे पाहूया. बदली पात्र टप्प्यामध्ये जो शिक्षक एक युनिट म्हणून अर्ज करेल त्यांचा जोडीदार बदलीस पात्र असेल व तर त्यांच्या जोडीदाराने आपल्या सुरक्षिततेसाठी पोर्टलवर पसंतीक्रम देणे अनिवार्य राहील. बघा, जर दोघे जरी बदली पात्र असतील, म्हणजे दोघांचं नाव संवर्ग चारच्या यादीत आलं असेल, तर दोघांनी देखील बदली फॉर्म भरताना दोघांनी पसंती क्रमांक म्हणजे ती शाळा देणे आवश्यक आहे. एक युनिट म्हणून लाभ घेताना सर्वप्रथम दोघांनाही एकाच शाळेवर, बघा आता सिस्टीम काय करत असते, पोर्टल काय करत करत असते, तर सर्वप्रथम दोघांनाही एकाच शाळेवर दोन रिक्त जागा सिस्टीम देण्याचा प्रयत्न करेल, अथवा दोघांनाही तीस किलोमीटर परिसरात दोन रिक्त जागा असल्यास दोघांनाही बदली दिली जाईल. परंतु दोन रिक्त जागा न मिळाल्यास त्यापैकी बघा, शक्यतो एका शाळेवर दोन रिक्त जागा असेल तर त्या शाळेवर ते पोर्टल देण्याचा प्रयत्न करते, मात्र मात्र परंतु दोन रिक्त जागा न मिळाल्यास त्यापैकी एक युनिट करता अर्ज केलेल्या शिक्षकाला जागा देण्याचा प्रयत्न होईल. म्हणजे जो जो शिक्षक बांधव बदली पात्र असेल त्याला जागा देण्याचा प्रयत्न होईल व त्या शिक्षकास जागा मिळाल्यास त्या शिक्षकाची बदली केली जाईल. पती पत्नी यांनी एक युनिट म्हणून अर्ज सादर केला असेल व त्यापैकी बदली पात्र शिक्षकाला बदलीने शाळा मिळाली असेल व आपला जोडीदार बदलीस पात्र नसेल व त्यांना शाळा मिळाली नसेल तर त्याची बदली होणार नाही. बरोबर आहे. दोघांपैकी जो बदली पात्र असेल म्हणजे संवर्ग ज्याच्या यादीत नाव आला असेल त्याची शंभर टक्के बदली होणार आहे एक युनिट मधून. आणि जर त्याचे जर त्याच्या पार्टनरला म्हणजे जोडीदाराला शाळा मिळाली नाही आणि जर तो बदली पात्र नसेल तर त्याची बदली होणार नाही. एक युनिट करता अर्ज केलेल्या शिक्षकाला बदलीने शाळा मिळाली असेल व आपला जोडीदार बदली पात्र असतानाही त्यांच्या प्राधान्यक्रमातून शाळा मिळाली नसेल व त्यांची असलेली शाळा सुद्धा कोणालाही बदलीने दिलेली नसेल तरीही अशा शिक्षकांना विस्थापित राऊंड मधून बदली दिली जाईल. बघा, दोघेही जिल दोघेही बदली पात्र असतील, त्यातल्या एका शिक्षकाला जर शाळा मिळाली नाही आणि दुसऱ्या शिक्षकाला शाळा मिळाली, ज्यांना शाळा मिळाली नाही तर तो शिक्षक विस्थापित राऊंड मध्ये जाईल, म्हणजे त्याची शंभर टक्के बदली होणारच आहे, कारण तो बदली पात्र असल्यामुळं. पती पत्नी दोघे जिल्हा परिषद शिक्षक असतील व त्यांनी एक युनिटमध्ये अर्ज करणार असतील तर अशा शिक्षकांना जे शिक्षक एक युनिट करता अर्ज करणार आहे त्यांच्या सेवा ज्येष्ठतानुसार दोघांनी त्यांच्या प्राधान्यक्रमातून बदली देण्यात येईल. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.